कमळी ह्या मालिकेच्या वीस ऑगस्टच्या भागामध्ये आपण असं बघणार आहोत. ऋषी कमळीला जॉब देणार असतो, त्यासाठी तो तिला आणि निंगीला राधिकाकडे घेऊन येतो आणि म्हणतो, वहिनी हे बघ कमळी आली, तुला काहीतरी काम होतं ना? राधिका म्हणते, Kamali thank you so much. अगं किती दिवसापासून मी नैशासाठी डान्स टीचर शोधत होते, मग ऋषी मला बोलला की कमळी खूप छान डान्स करते. आता कमळी ऋषीकडे बघते, ऋषी खाली बघून घेतो. राधिका म्हणते, प्लीज तू नयाशाला डान्स शिकवशील? कमळी म्हणते, होय शिकवतो की, त्यात काय एवढं? नयाशी म्हणते, thank you हां कमळी. बरं आता तू डान्स शिकवणार म्हणजे तुझी फीज किती पैसे देऊ तुला? कमळी म्हणते, नाही हो, डान्स शिकवायचे कसले आले पैसे, नको आहेत मला पैसे, मी शिकवतो डान्स. राधिका म्हणते, असं नाही हा, पैसे तर तुला घ्यावेच लागतील, नाहीतर राहू दे मग, नको डान्स शिकू. कमळी म्हणते, अहो पण. निंगी म्हणते, कमळे घे की गं पैसे. राधिका म्हणते, हे घे तुझी ॲडव्हान्स फी. कमळी आणि निंगी बाहेर पडतात आणि पैसे मागतात. निंगी म्हणते, कमळे एवढे पैसे? अगं ह्यामधून तर आपण फी भरू शकतो. कमळी म्हणते, एक काम करूया, उद्या सकाळी लवकर कॉलेजमध्ये येऊया आणि फी भरून टाकूया. निंगी म्हणते, ठीक आहे. निंगी म्हणते, होय बाई, उद्या लास्टच दिवस आहे आणि पैसे सांभाळून ठेवायला पाहिजे. अनिकाच्या मैत्रिणी अनिकाला म्हणतात, अगं त्या कमळीने थर्टी थाउजंड मिळवले, आता ते फी जमा करून पुन्हा कॉलेजला येणार. अनिका म्हणते, थर्टी थाउजंड तिने मिळवले, जमा नाही केले, आता जमा कशा करतात बघतेच ना. आता अनिका आणि तिच्या मैत्रिणी निंगी आणि कमळीवर लक्षच ठेवतात. कमळी आणि निंगी कपाटावर पैसे ठेवतात. त्या झोपल्यानंतर अनिका हळूच आतमध्ये येते. तिच्या तोंडाला मास्क असतो. ती आता स्टूलवर चढते आणि पॉकेट काढते. त्यामधून पैसे काढत म्हणते, एवढी रक्कम आता कशी जमा करणार? पैसे भरायचे असतात म्हणून कमळी आणि निंगी लवकरच उठतात आणि पटकन आवरतात. कमळी म्हणते, निंगे पहिले फी भरून टाकू. निंगी म्हणते, होय होय ते पैसे घे की. कमळी पैसे बघते पण पैसेच गायब असतात. ती म्हणते, निंगे पैसे नाहीत गे इथं. निंगी म्हणते, कमळे अगं हे काय बोलायली, पैसे नाहीत म्हणजे तिथंच ठेवले होते की. आता पैसे सापडत नाही म्हणून दोघी सैरभैर होतात आणि कॉलेजमध्ये येतात. तर अनिका आणि तिच्या मैत्रिणी हसायला लागतात. अनिका म्हणते, काय गावछाप, भरली का फी? अरे हो, फी भरायला पैसेच नाही, चोरी गेले. कमळी म्हणते, अनिका दे की गं आमचे पैसे. हे बघ तुला बाकी काही त्रास द्यायचा ना तर दे, पण प्लीज आमच्या फीचे पैसे दे, नाहीतर आम्हाला कॉलेज सोडावं लागणार. अनिका म्हणते, हो पण मला तर तेच पाहिजे, तुमच्यासारख्या गावंढळ गावछाप मुली आमच्या कॉलेजमध्ये नकोच आहे, त्यामुळे कॉलेजचं रेप्युटेशन खराब होतं ना. आता कमळी भडकते आणि म्हणते, ए चिवचिवाट, गपगुमान देते की नाही पैसे, नाहीतर असा एक कानाखाली देतो की नाही. आणि म्हणते, तुझी ही हिंमत, आणि कमळीवर हात उचलते. तेवढ्यात ऋषी येतो आणि तिचा हात वरच्यावर पकडतो.
त्याला बघून अनिकाच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. ऋषी म्हणतो, काय प्रॉब्लेम काय तुझा? कधीपासून त्यांना कॉलेजमधून हकलण्याचा प्रयत्न करतेस? तुला आत्तापर्यंत समजावण्याचा, इग्नोर करण्याचा खूप प्रयत्न केला, पण तुला समजूनच घ्यायचं नाही. चुटकी वाजवत आणि बोट करत म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, पुन्हा यांना त्रास द्यायचा जर प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. Get lost. तो निघून जातो. त्याच्या मागे कमळी आणि निंगी पण निघून जातात. आणि का मोठ्याने ओरडते, रिश रिश, पण ऋषी काय थांबत नाही. इकडे सदाशिव अन्नपूर्णाला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत असतो. ती विचारते, काय झालं, तुम्हाला कोणी दिसलं का? तो मान हलवतो. ती म्हणते, ठीक आहे. ती आता त्यांच्या नोकराला बोलवते आणि विचारते, आपल्या इथे कुणी आलं होतं का? ती म्हणते, हो, दोन गावाकडच्या मुली आल्या होत्या, परकर आणि पोलक्यात होत्या आणि का मॅडमने त्यांना हाकलून दिलं. आता सदाशिव हो हो करून मान हलवतो. अन्नपूर्णा म्हणते, म्हणजे कमळी आणि निंगी असणार. मी त्यांना सांगितलं होतं कॉलेजमध्ये काही प्रॉब्लेम आला तर मला सांगा, त्यासाठीच आले असणार. आता सदाशिव पुन्हा मान हलवतो. अन्नपूर्णा म्हणते, तुम्हाला हेच बोलायचं होतं का? तो हो म्हणून मान हलवतो आणि सांगण्याचा प्रयत्न करतो. अन्नपूर्णा म्हणते, तुम्हाला कमळीला भेटायचं आहे का? तो हो हो करतो. ती म्हणते, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, मी कॉलेजमध्ये जाते आणि बघते कमळीला काय प्रॉब्लेम आला आणि तिला घरी पण घेऊन येते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.